हो माझी आई, मला किती हो प्रेम देई, विजला हो नंदा दीप, कशी जाऊ मी मंदिरी, विजला हो नंदा दीप, कशी जाऊ मी मंदिरी. ही आई असते. जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत मायेचा ओलावा आहे. म्हणून मायबाप जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत त्यांची किंमत करा गड्या. एकदा गेल्यानंतर फक्त पश्चाताप आणि पश्चातापच शिल्लक राहतो. आज पाटेकर कुटुंबाची त्या ठिकाणी आई गेलेली आहे, पण विनंती असेल गड्या, मायबाप आहे तोपर्यंत त्यांना जपा. जेवढं प्रेम आई आपल्या मुलावर करते ना त्यापेक्षाही काही पटीने प्रेम तो बाप सुद्धा आपल्या मुलावरच करत असतो. कारण आई प्रेम व्यक्त करते, आई बोलून मोकळी होते. मुलगा पास झाला म्हणून गल्लीभर पेढे वाटणारी जर आई तुम्ही पाहिली असेल, पण मुलाचं कॉलेजचं ऍडमिशन व्हावं म्हणून 10 रुपये टक्क्याने सावकाराकडून पैसे काढणारा तो बाप कधीतरी आपण पाहिला पाहिजे. कधीतरी तो बापही आपण पाहिला पाहिजे. बापाचं हृदय दिसायला जरी आपल्याला कठोर असलं, कारण आपण म्हणतो बाप हा रागीट असतो, बाप म्हणजे स्ट्रिक्ट आहे, पण वरून जरी ते रागीट दिसत असले ना तरी अंतकरणामध्ये मायेचा ओलावा त्यांच्याही असतो. बापाचंही अंतकरण कधीतरी समजून घेतलं पाहिजे आणि बापाचं अंतकरण समजून घेणं ही गोष्ट तेवढी सोपी नाहीये, नक्कीच नाहीये. एखाद्या वेळेला आईचं अंतकरण ओळखणं सोपं आहे, पण बापाचं अंतकरण, बापाचं प्रेम ओळखणं हे खूप अवघड आहे. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उडा मंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी, उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, ओटामंदी हसू जरी कणवाकला, घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची भापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, बापाचंही अंतकरण आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि जे प्रेम त्या आई वडिलांना अपेक्षित असतं मुलांकडून, ते प्रेम, तो मान, तो आदर प्रत्येक मुलाने आपल्या माई बापाला दिलाच पाहिजे. आज एवढा मोठा खटाटोप आहे, एवढा मोठा खर्च आहे, आईच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने हा एवढा मोठा खटाटोप केला, त्याच्यातून काहीतरी फायदा झाला पाहिजे. इथे बसलेल्या माझ्या दादांना विनंती असेल, एक जरी मुलगा आज आपल्या आई वडिलांना जर बोलत नसेल ना, आणि त्याने जर हे कीर्तन ऐकून जर तो एक मुलगा जरी माई बापाला बोलता झाला ना, तरी या कीर्तनाचं चीज झालं, सार्थक झालं मी समजेल. म्हणून माई बापाची इज्जत करायला शिका गड्या, कारण प्रपंच चांगला व्हावा याच्यासाठी बापाला घाबरलं पाहिजे आणि परमार्थ सफल व्हावा याच्यासाठी पापाला घाबरलं पाहिजे. हे त्याचे सूत्र असतात. म्हणून आज शोभा आईसाहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सुंदर असणारा हा खटाटोप, एवढा मोठा सोहळा, एवढं मोठं भगवत चिंतन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. पूर्ण पाटेकर परिवार, आईसाहेबांचे पतिदेव असतील, त्यांचे दोनही चिरंजीव असतील, सुनबाई असतील, नातवंड असतील, लेकी असतील, जावई असतील, या सर्व परिवारांनी मिळून शोभाताईंच्या प्रित्यार्थ या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सुंदर असं हे भगवत कार्य या ठिकाणी पार पडताना दिसतंय. कारण कोणाच्याही निमित्ताने भगवत कार्य होत नाही, पुण्य कार्य होत नाही. जो गेलेला आत्मा आहे त्याच्या जीवनात जर त्यांनी पुण्य केलेलं असेल तरच वर्षश्राद्धालाही पुण्यकर्म होतात, हे तेवढंच खरं आहे. म्हणून सुंदर असं कार्य या ठिकाणी आईच्या प्रित्यार्थ ठेवलेलं आहे. भगवान परमात्म्याकडे एकच विनंती आहे की शोभाताईंना त्यांच्या जीव आत्म्याला त्या ठिकाणी चिरशांती लाभो. भगवान परमात्माने स्वतःच्या चरणाजवळ त्यांना त्या ठिकाणी जागा द्यावी आणि पुन्हा एकदा कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये या पाटेकर कुटुंबामध्ये आई साहेबांना पुन्हा एकदा जन्माला घालावं ही भगवान परमात्म्याकडे सात्विक इच्छा व्यक्त करूया, विनंती करूया. आणि आई साहेबांना आज भावपूर्ण आदरांजली या ठिकाणी सर्वांच्या वतीने, आम्हा सर्व स्टेजच्याही वतीने आई साहेबांना आदरांजली या ठिकाणी समर्पित करूया. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी.